नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील वडेश बहरला या पाठातील खेळूया शब्दांशी हा स्वाध्याय बघणार आहोत. दिलेल्या अक्षरांपासून सुरू होणारे शब्द लिही. बघा, इथे गोलामध्ये एक अक्षर दिलेलं आहे आणि त्या अक्षरावरून सुरू होणारे तीन शब्द आपल्याला लिहायचे आहेत. इथे एक त्यांनी करून दाखवलेलं आहे. गोलात अक्षर आहे उ, त्यापासून शब्द सुरू झालेला आहे. उंदीर, उंच आणि उंट हे तीन शब्द तयार झालेले. पुढील अक्षर आहे गोलातील the. The पासून दगड, दसरा आणि दळण हे तीन शब्द तयार झालेले आहेत. आता त्या पुढील परत गोलामध्ये अक्षर मो. मोपासून तयार होणारा शब्द आहे मोसंबी, मोड आणि त्यानंतरचा शब्द आहे मोहरी. पुढील गोलातील गा.
अक्षर
गापासून गारवा, गाल आणि तिसरा शब्द आहे गाजर. त्यानंतरचा गोलातील आहे सु.
अक्षर
सु पासून तयार होणारा शब्द सुमन, सुपारी आणि तिसरा शब्द सुजाता. गोलातील अक्षर ची. ची पासून सुरू होणारा शब्द चिवडा, त्यानंतरचा शब्द चिमणी आणि तिसरा शब्द चिखल.
त्यानंतर गोलातील अक्षर आहे के.
के. के पासून सुरू होणारा शब्द केस, त्यानंतरचा पुढील शब्द केळी आणि तिसरा शब्द केशर. पुढील अक्षर आहे चौ. चौवरून सुरू होणारे शब्द चौकशी, त्यानंतरचा शब्द 14 आणि त्यानंतरचा तिसरा शब्द चौपाटी.
आता पुढील गोलातील अक्षर आहे
पै. आता पैपासून सुरू होणारे शब्द, पहिला शब्द आहे पैसा, त्यानंतरचा शब्द आहे पैठणी आणि तिसरा शब्द आहे पैलवान. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.